तर wardha लोकसभा मतदारसंघातून महायुती उमेदवार Ramdas Tadas यांनी देखील आपला नामांकन अर्ज दाखल केला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. यावेळी भाजपसह महायुतीच्या वतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. wardha लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार Ramdas Tadas यांनी बुधवारी आपला नामांकन अर्ज दाखल केला. यावेळी महायुतीच्या वतीनं रॅलीच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यात भाजपसह सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत वर्ध्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना नामांकन अर्ज सादर करण्यात आला. तर नागरिकांचाही रॅलीला जोरदार प्रतिसाद मिळाला.